आणि फुलं. Good morning, happy nurses day. एक एक्स्ट्रा नाही आणला आणला आहे ना? एक्स्ट्रा हार नाही आणला. त्याच्यानिमित्तच आम्ही आज एक आपल्या युद्धसदृश्य परिस्थितीनिमित्त आम्ही बाकीचे कार्यक्रम रद्द करून
चेक करून मी होऊ शकतो, काही टेन्शन घ्यायचं नाही. येत असताना मी सांगतो जसं. झालं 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 प्रोग्राम.
ते आहे ना?
मॅडम मी गेलो आवाज द्यायला.
झाला का प्रोग्राम? झालाय?
हो, झालं.
हा, इथलं झालं, आवाज दिला मी तेव्हा.
झालाय. झालं.
हॅलो.
रुक ना राज राज.
ठीक आहे.
बाबाजी म्हणा.
मी जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती अधिसेविका. आज बुद्ध जयंतीनिमित्त सर्वत्र साजरी होत आहे. त्याचप्रमाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात अधिसेविका कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही बुद्ध जयंतीचा कार्यक्रम घेतलेला आहे. सर्व विश्वाला शांतीचा संदेश देणारे असे तथागत गौतम बुद्ध यांच्या शांतीचा हा जो संदेश आहे हा सर्वांनी अंगीकारावा आणि त्याचा जर अंगीकार केला तर आपण कुटुंब, समाज, जिथे सेवा देतो तिथे अशा सर्व ठिकाणी शांततेचा संदेश जर आपण रुजवला तर मानवाला कुठेही काही अडचणी जाणार नाहीत आणि आपण एक सुंदरशी रुग्णसेवा करू शकू. अशा सर्व परिचारिकांनी आज बुद्धवंदनाच करून आम्ही एक शांतीचा संदेश दिला आहे आणि या बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन हा दिवस आम्ही आज साजरा करणार आहोत. तसेच जागतिक परिचारिका दिनानिमित्त आज आम्ही मॉडर्न नर्सिंगच्या आमच्या जननी आदरणीय फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्यासुद्धा प्रतिमेचं पूजन करून आम्ही सर्व परिचारिकांनी एक रुग्णसेवेचं घेतलेलं व्रत पूर्ण करू अशी आम्ही आशा देतो आणि या समाजामधला येणारा तळागाळातला रुग्ण याला निरंतर आमच्याकडून सेवा घडू अशी ग्वाही देतो आणि त्याही प्रित्यर्थ आम्ही आज हा दिवस इथे साजरा करीत आहोत.